आय एस द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिस डॉट लाईन आज आपण इंदापूर शहराच्या दौऱ्यावर काय विषय या ठिकाणी शिवसेनेचा शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाचा संपूर्ण महाराष्ट्राभर शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजन केलेलं आहे त्यानिमित्ताने आज या ठिकाणी इंदापूरमध्ये शिवसेना सदस्य नोंदणीसाठी कार्यक्रम आयोजित केला होता महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात शिवसेना वाढते त्या प्रमाणात पुणे जिल्हा किंवा इंदापूर दौंड इथे का वाढत नाही निश्चित खरं तर शिवसेना इंदापूर दौंड बारामती या ठिकाणी पण आहे आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी काम करतात परंतु यापूर्वीच्या सरकारमध्ये काही ठिकाणी राजकीय ती सोय म्हणायचं की या ठिकाणी हा जिल्हा वगळा मुंबई आम्हाला द्या आम्ही पश्चिम महाराष्ट्र तुम्हाला सोडून देऊ असं यापूर्वीच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी असताना भूमिका घेतली जायची परंतु ज्या दिवसापासून एकनाथ साहेबांनी शिवसेनेची या ठिकाणी कमांड हातामध्ये घेतली तेव्हापासून त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला असं काही नाही की आपल्याला मुंबईच पाहिजे ज्या ज्या लोकांना आवश्यक वाटेल की ही शिवसेना आपली आहे आपल्यासाठी काम करते तिथपर्यंत पोचायचं आहे आणि याच शिव अभियानाच्या माध्यमातून सदस्य नोंदणीच्या अभियान अभियानाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोचणार आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्वी ज्या पद्धतीची मरगळ होती त्या पद्धतीची दिसणार नाही मोठ्या प्रमाणात शेतकरी असतील महिला भगिनी असतील या ठिकाणी आपण पाहिलं ला। लाडक्या बहिणींनी शिंदेसाहेबांनी जी योजना आणली लाडक्या बहिणींची ती महाराष्ट्रामध्ये इतकी प्रसिद्ध झाली की लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलं आणि सरकार मोठ्या चांगल्या बहुमताने सरकार या ठिकाणी आलं येणाऱ्या काळामध्ये दोनमधील काही शेतकरी असतील युवक असतील महिला असतील या समजावी काय ग्रामीण भागामध्ये काय असतं मी आता पदाधिकाऱ्यांची थोड्या वेळात मिटिंग आहे यापूर्वी पण वेळोवेळीच्या मीटिंग मध्ये सांगितलं साहेबांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की ग्रामीण भागातल्या लोकांच्या समस्या क्या महसूल असेल महावितरण असेल अशा छोट्या छोट्या समस्या असतात आणि त्याच्यामध्ये त्या समस्या सोडवण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी पुढं गेलं पाहिजे की जनता आणि प्रशासन या दोन मधला दुवा म्हणजे आमचे शिवसैनिक असतात आणि आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती फोकस केलेला आहे की लोकांची कामं साधारण आज या इंदापूर तालुक्यामध्ये आपण जर का पाहिलं तर अठरा कोटी रुपये दर महिन्याला प्रशासनाचा पगार आहे अठरा कोटी रुपये दर महा प्रशासनावरती खर्च केला जातो पगाराच्या निमित्ताने परंतु लोकांना त्यांची कामं केली जात नाही ही बाब सर्व पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देणार आहे आणि जनतेची कामं करण्यासाठी आमचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये गावोगावी जाणारे लोकांचे प्रश्न सोडवणार आपल्याकडे उद्योग खाता आहे दोन्ही एम आय डी सी मध्ये फार मोठे प्रोजेक्ट आहे तिथे जर आपण काही शिवसैनिकांना काम हो दे खाताना किंवा काही काम कर्मचारी जर शिवसेनेच्या माध्यमातून वाढण्यास तिथे वाव आहे वर आताच महाराष्ट्र राज्यांनी सहा ते सात लाख कोटीची आता दावोसमध्ये उद्योग मंत्री मुख्यमंत्री गेले होते सहा ते साधारण सात लाख कोटीपर्यंतची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये आलेली आहे मी त्याच्यावरती अजून पाहिलं नाही पण माझ्या माहितीनुसार इंदापूरमध्ये अजून दोन मोठ्या कंपन्यांनी इंदापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रोजेक्ट चालू करण्यासाठी एमओ यू केलेला आहे पण त्याची मी खोलवर माहिती घेतो येणाऱ्या काळामध्ये चांगले प्रोजेक्ट्स आणायचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू आता ती अवस्था पाहिली तर तितके चांगले प्रोजेक्ट त्या ठिकाणी नाही आहेत त्यामुळे रोजगार निर्मिती होत नाही परंतु उद्योग मंत्र्यांच्या आम्ही निदर्शना जाणून देणार आहे की हा हायवे आताच मला वाटतं नॅशनल हायवे नंबर नऊचं सहा पदरीकरण चाललेलं आहे त्याच्यामुळं तो वाव आहे आता आपल्याला त्या ठिकाणी एक दोन तीन चांगले प्रोजेक्ट आणण्याचा आमचा मानस आहे आणि त्यानिमित्ताने मग तालुक्यातील युवकांना बेरोजगारांना या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येईल नाही आत्तासुद्धा तिथं प्रोजेक्ट मोठमोठे आहे परंतु ठराविकच लोकांना तिथली कामं मिळली जातात बाकीच्यांना डावलं जाते बाकीच्या पक्षांना बी रावलं जाते या संदर्भात तुम्ही उद्योग मंत्र्यांशी काही बोलणार आपल्याला त्या बाबतीत नुसता पक्ष म्हणून चालणार नाही ना कारण बेरोजगार हा बेरोजगार असतो त्याची कुठली जात नसती किंवा त्याचा कुठला पक्ष नसतो तर आपल्याला असं नाही की तो शिवसेनेचाच असला म्हणजे त्याला काम दिलं पाहिजे तर अशी आमची भूमिका नाही आमच्या शिंदे साहेबांची पण नाहीये आम्ही जोला ज्याला कामाची आवश्यकता आहे त्याच्यासाठी काम निर्माण झालं पाहिजे तिथं का आपण लावता आला पाहिजे त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहे आणि ही बाब आता आमची पुढच्या आठवड्यामध्ये पुणे जिल्ह्यासाठी उद्योग मंत्र्यांची मिटिंगच आहे त्यामध्ये ह्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहे तुम्ही जे आता मानला की छोटी छोटी काम असतात तहसील असाल पोलीस स्टेशन असाल एन एस त्यासाठी तुम्ही इथं शहराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली का संपर्क कार्यालय वगैरे चालू करून लोकांची कामं जर जाग्यावर तुमच्या माध्यमातून झाली तर अजून लोक तुमच्याकडे प्रकर्षाने आकर्षित निश्चित आता मी बोलताना तेच सांगितलं की शहर प्रमुखांशी गेल्या आठवड्यात बोलत होतो की आपल्याला या ठिकाणी तालुक्यातल्या विविध गावातून खेड्यातून आलेल्या लोकांना या ठिकाणी आपलं एक हक्काचं व्यासपीठ आणि खरं तर शिवसेनेचा उगमत शिवसेनेच्या शाखेतून झालेला आहे आणि तोच प्रयत्न आम्ही या ठिकाणी इंदापूरमध्ये करणारे शहर प्रमुख आणि शिवसेनेचं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मोठं अद्ययावत असं कार्यालय या ठिकाणी उभं करण्यात येणार आहे आता नगरपालिका असेल पंचायत समिती जिल्हा परिषद असेल तुमची जर माहिती नाही झाली तर स्वतंत्र मध्ये टाकणार आहात बघा शेवटी आमचा पक्ष हा आदेशावरती चालतो आमचे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेब ज्या पद्धतीचा आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही शिवसैनिक सर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग अपक्ष लढायचा असू द्या बंडखोरी करायची असू द्या नाहीतर स्वतंत्र पॅनल ना असू द्या त्या ठिकाणी आमची तयारी चालू आहे आणि आम्ही आदेशावर चालणारे शिवसैनिक आहोत तुम्ही बरेंशी काही या संदर्भात चर्चा करणार आहात का की आमच्या पक्षाला जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल दोन तीन काय काही असेल नाही निश्चित आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये तिन्ही पक्षांचा आज अखेर तर समन्वय आहे जे काय आमच्याकडे चर्चा केल्या जातात ते जिल्हा प्रमुख लेव्हलला असल वर्षा लेवलला बसून तिथं काय करायचं निवडणुकींच्या दरम्यान याच्यावरती चर्चा होते आणि ती चर्चा जर का बरणेमाकडे तर आम्ही जाणारा पक्ष आमचा सांगतो ते जर का सकारात्मक झाली पाहिजे तसा जर का व्यवस्थित प्रतिसाद मिळाला तर आम्ही पुढे जाणार लाडक्या बहिणींनी तुम्हाला भरपूर असं सहकार्य केलेलं मतदान दिलेलं आहे आणि त्यावेळेस तुम्ही त्यांना पंधराशे वरण देणार असं जाहीर केलं होतं अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नाही राज्य सरकारचा तो धोरणात्मक निर्णय आहे आणि आता पुढच्या महिन्यामध्ये आपलं बजेट सादर होईल आणि बजेटमध्ये खऱ्या अर्थाने तरतूद करावं लागतील घोषणा जरी राज्य सरकारने केली तरी त्याची एक पॉलिसी तयार करावं लागेल त्याचा फंड तयार करावा लागेल त्यासाठी बजेट हो व्हावं लागेल येणाऱ्या बजेटमध्ये निश्चित ती तरतूद होईल शिंदेसाहेबांनी तुम्ही जर पाहिला असेल मला वाटतं कालच्या नांदेडच्या सभेमध्ये सुद्धा याचा आवर्जून त्यांनी उल्लेख केला आहे की जे आम्ही आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत शेतकरी कर्जमाफल्याबरोबर ये नाही येणाऱ्या काळामध्ये सांगितलं ये ना की बजेट जोपर्यंत येणार नाही शेतकऱ्यांची किती कर्जमाफी करावं लागेल कारण पाठीमागा आपण दोन कर्जमाफी मोठ्या प्रमाणामध्ये केलेल्या आहेत परंतु वित्त आणि नियोजन मंत्री अजितदादा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी मागच्या आठवड्यातल्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की आपल्याला जे काही पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहन दिलं होतं ज्या लोकांनी वेळेवर कर्ज भरलं <kuh> ती बाब आपल्या सरकारमध्ये पाठीमाग तशीच प्रलंबित राहिली त्याला या बजेटमध्ये प्रायोरिटी देऊन किती कर्ज माफी करावं लागेल याच्यावरती सगळी आकडेवारी आल्यानंतर मंत्रिमंडळात निर्णय घेईन सरकार कर्जमुक्त यावर आता म्हणते की असं काय मी बोललो नाही बघा फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत सर्व मंत्रिमंडळ हे त्यांच्या अख्तिर्यात काम करत असतं आणि जर का फडणवीस साहेब तसे बोलले असतील तर निश्चित तसं होईल असं मला वाटतं धन्यवाद महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद